नमस्कार, मकर संक्रांत जवळ येत आहे. संक्रांतीला आपण नेहमी तिळाचे गुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. आज मी जो पदार्थ दाखवणार आहे तो केवळ चार साहित्यात बनतो, पारंपरिक आहे व विस्मरणातून गेला आहे. तर आज आपण तीळ, गूळ, गव्हाचे पीठ, तांदळाचे पीठ घालून तिरोळ्या बनवणार आहोत. अशाच जर तिरोळ्या बनवायच्या असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. तिरोळ्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी येथे एक वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. ही गूळ पावडर आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जेवढी गूळ पावडर घेतलेली आहे तेवढेच पाणी आपल्याला त्याच वाटीने टाकायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. शेवटपर्यंत ह्याच वाटीचा आपल्याला वापर करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण कढईमध्ये पांढरे तीळ त्याच वाटीने एक वाटी टाकून घेतलेले आहे. हे तीळ आपल्याला मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनिट ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून झालेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपण ज्या वाटीचा वापर केला होता त्याच वाटीने दोन वाट्या पीठ मी येथे गव्हाचे घेतलेले आहे. हे गव्हाचे पीठ आपल्याला एक दोन ते तीन मिनिट सेम असेच खरपूस भाजून घ्यायचे आहे आणि मी अर्धी वाटी तांदळाचे पीठ वापरलेले आहे.
हा पदार्थ लहान मुले तर फार आवडीने खातात, त्यांना खायला खूप मजा वाटते.
पहा, पीठ भाजून झालेले आहे. थंड होण्यासाठी मी हे एका परातीमध्ये ओतून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण ही रेसिपी बनवतो ही पारंपरिक आहे. पूर्वी लोक गहू, तांदूळ हे सर्व घटक एकत्रित भाजून पिठाच्या गिरणीमधून दळून आणायचे. आता या पिठामध्ये आपल्याला दोन टीस्पून साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. तूप छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. गरम असताना पीठ मळू नका, हात भाजेल. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. सर्व पिठामध्ये तूप मिक्स झालेले पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला तर सर्व पिठाला तूप लागलेले आहे असे समजायचे. आता यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. विलायची पावडर आणि मी येथे जाव जायफळाचा वापर केलेला आहे. जायफळ हे आपल्याला जेव्हा वापरायचे तेव्हाच किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून टाकायचे आहे. आधी पावडर जर करून ठेवली तर त्याचा सुगंध नष्ट होतो आणि चवीलाही ते तितके छान लागत नाही. येथे आपली गूळ पावडरही छान मिक्स झालेली आहे. गुळाचे पाणी टाकून हे पीठ आपल्याला आता मस्त एकजीव मळून घ्यायचे आहे. ह्या तिरोळ्या केवळ आपण संक्रांतीलाच बनवू असं काही नाही. तुम्ही ह्या तिरोळ्या कधी फिरायला प्रवासासाठी चालला तर ह्या टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता. आरामात चार पाच दिवस टिकतात. मुलांच्या टिफिनसाठीही एक खाऊ म्हणून हे देऊ शकतात. चवीला ह्या एवढ्या स्वादिष्ट लागतात, एकदा बनवल्यानंतर तुम्ही ह्या नेहमी बनवू शकता. आता ह्या पिठामध्ये गुळाचे पाणी टाकून झाल्यानंतर आपण हवे तसे पाणी यामध्ये ॲड केलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हा पिठाचा गोळा आपल्याला दहा मिनिटे भिजत ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर पीठ छान भिजलेले आहे. हे पहा, मस्त असा याचा गोळा तयार झालेला आहे. कलर तुम्ही पाहाल. आता थोडेसे हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा हलकेसे मळून घ्यायचे आहे आणि याची एक लाटी लाटून आपल्याला याच्या या तिरोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. दुसरीकडे तिरोळ्या तयार होईपर्यंत तेल गरम करायला ठेवायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने ह्या तिरोळ्या लाटून घ्या. हे तुम्ही पाहाल, आपण तेल किंवा तूप पोळपटाला किंवा लाटण्याला लावलेले नाही तरीसुद्धा आपली ही जी लाटी आहे ती लाटी बिलकुलही पोळपटाला चिटकत नाही. इतकं सुंदर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याचा थिकनेस बघू शकता, जास्त जाडही नाही व पातळही नाही. आता एक वाटी किंवा कटरच्या साहाय्याने आपल्याला ह्या तिरोळ्या कट करून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. इकडे तेलही आपले छान गरम झालेले आहे. यामध्ये आपल्याला कढईमध्ये मावेल एवढ्या तिरोळ्या टाकून घ्यायच्या आहेत. गॅस स्लो टू मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. जास्त गॅस फुल ठेवला तर आपल्या तिरोळ्या करपू शकतात किंवा आतमध्ये आतपर्यंत त्या भाजल्या जाणार नाही. त्यामुळे स्लो टू मीडियम हीटवरच आपल्याला ह्या सर्व तिरोळ्या छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तिरोळे हा पारंपरिक पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही येथे तूप किंवा तेल कोणतेही पदार्थ अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही ह्या यामध्ये तळून घेऊ शकता. हे पहा, अतिशय मस्त अशा आपल्या ह्या तिरोळ्या येथे फुगलेल्या आहेत आणि ह्या चवीला फार छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कलर जितका सुरेख आलेला आहे तितक्याच त्या चवीला आहेत. त्यामुळे ह्या पौष्टिक आहे आणि झटपट होणाऱ्या केवळ तीन ते चार साहित्यामध्येच ह्या बनतात.
अशा प्रकारे छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तिरोळ्या मस्त खरपूस तळून घ्यायच्या आहेत. एका टिश्यूवरती आपण ह्या काढून घेऊ. याच प्रकारे सर्व तिरोळ्या आपल्याला येथे खमंग तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही कलर पाहाल काय सुंदर आलेला आहे आणि चवीलाही तितक्याच छान लागतात. अशा प्रकारे मस्त अशा आपल्या इथे तिरोळ्या तयार झालेल्या आहे. या प्रकारे ह्या तिरोळ्या कमीत कमी साहित्यात पौष्टिक चवदार सर्वांना आवडणाऱ्या तिरोळ्या येत्या संक्रांतीला नक्की बनवा.
असेच गोड गोड पदार्थ खा आणि गोड राहा. हॅपी मकर संक्रांती. धन्यवाद.